नमस्कार. प्रेग्नन्सीमध्ये कॉन्स्टिपेशन ही तक्रार बऱ्याच वेळा आपल्याला दिसून येते. ॲलोपॅथीमध्ये दिलेली लॅक्झेटिव्ह घेऊनही फारसा असा फरक दिसून येत नाही की त्यामुळे आयुर्वेद ह्या तक्रारीसाठी काय सांगतो, लाईफस्टाईल आणि डाएट ह्यामध्ये थोडफार बदल केल्यावर नक्कीच आपली ही तक्रार कमी होऊ शकते. ह्याबद्दल आज मी 7 टिप्स तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. टिप नंबर 1, जेवणाच्या वेळा पाळणे. भूक असेल तेव्हा जेवणे आणि भूक नसताना हलके पदार्थ खाणे. तसेच जेवणामध्ये फायबर रिच असे व्हेजिटेबल्स तसेच फ्रुट्स ह्याचा समावेश करणे. आता भाज्या कुठल्या घ्याव्या, त्यामध्ये हिरव्या पालेभाज्या तसेच फळभाज्यामध्ये काशीफळ, दुधी भोपळा ह्यांचा समावेश आपण करू शकतो. काकडी, गाजर यांचाही समावेश आपण आपल्या आहारात करू शकतो. आणि फळे कुठले घ्यावी, त्यामध्ये डाळिंब, सफरचंद, टरबूज, खरबूज यासारख्या फळांचा आपण समावेश करून घ्यावा. टीप नंबर 2, तहान लागल्यावर पाणी प्यावे आणि तहान नसताना पाणी पिऊ नये. तसेच आहार हा लिक्विड स्वरूपाचा जास्त घ्यावा. त्यामध्ये आपण कोरडे अन्न न घेता, म्हणजे कोरडी भाजी न घेता पातळ भाजी घ्यावी. जेवताना ताकाचा समावेश करावा. इतर वेळी फ्रूट ज्यूस किंवा पाणीदार फळे ही खावी. ह्यामुळे शरीरामध्ये पाण्याचं संतुलन राहून शरीराची उष्णता ही कमी होते आणि त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. टिप नंबर 3, रात्री जागरण टाळणे व दिवसा झोपणे टाळणे. ह्या दोन्ही गोष्टी केल्यामुळे तुमच्या शरीराचं डायजेशन हे बिघडतं आणि त्यामुळे पोट साफ होत नाही. टिप नंबर 4, प्रेग्नन्सीमध्ये जे आपल्याला आयर्न आणि कॅल्शियमच्या टॅबलेट ज्या चालू असतात त्यामुळे कॉन्स्टिपेशन होणं हा एक साईड इफेक्ट आपल्याला दिसून येतो. त्याचमुळे आवळा पावडर 1 चमचा आयर्नची टॅबलेट घेतल्यानंतर घ्यावी. आवळा पावडर ह्यामध्ये व्हिटॅमिन सी हे मुबलक प्रमाणात उपलब्ध असतं, त्यामुळे आयर्नचं ॲब्सॉर्प्शन हे खूप चांगल्या प्रकारे होते आणि रक्तवाढ होण्यास मदत होते. तसेच आवळा हे पोट साफ होण्यास मदत करतात. टिप नंबर 5, रात्री झोपताना कोमट दुधामध्ये 4 चमचे तूप टाकून घेणे. सोबतच 1 वाटी काळ्या मनुका 1 ग्लास पाण्यामध्ये भिजवून बारीक करून त्याचा ज्यूस रात्री झोपताना घेणे. टिप नंबर 6, जेवणाच्या पूर्वी 4 चमचे तूप हे घेऊन त्यानंतर 10 मिनिटांनी जेवण करणे. ह्यामुळे तुमच्या आतड्यांना ऑइलिंग केल्याप्रमाणे होईल आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास हा कमी होईल. टिप नंबर 7, रोज संध्याकाळी व सकाळी हलकासा व्यायाम, ज्यामध्ये चालणे हा एक तुम्ही करू शकता. चालण्याने तुमच्या शरीराला डायजेशनला मदत होतं. धन्यवाद.